महाराष्ट्र राज्याला ऊर्जा सक्षम बनवण्यासाठी ऊर्जा मंत्रालयाच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेल्या अभियानाच्या अंतर्गत आंतरराज्य ट्रान्समिशन जोरात सुरू आहे. ट्रान्समिशन लाईन्स अर्थात उच्च वीज वाहिन्या टाकत असताना वापर केल्या गेलेल्या जमिनीचा समाधानकारक मोबदला देण्यात येत आहे. असे असले तरी देखील टॉवर उभारणीच्या कालखंडात काही शेतकऱ्यांना शेती करता आली नाही. या गंभीर बाबीची दखल घेत ट्रान्समिशन लाईन टाकणाऱ्या आस्थापनाने सदर शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई भत्त्याचे वाटप केले आहे. हाती आलेल्या आर्थिक मदतीमुळे पुढील हंगामात शेती करण्यासाठी पुरेशी गंगाजळी आल्याने शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पाहायला मिळते. टॉवर उभारणीच्या कामामुळे काही शेतकऱ्यांना शेती करता आली नाही. अर्थातच त्यांच्या उदरनिर्वाहाच्या आर्थिक आवकेला खीळ बसली. या गंभीर बाबीची दखल घेत खावडा IVC यांच्या माध्यमातून पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भत्त्याचे नुकतेच वाटप करण्यात आले. विक्रमगड तालुक्यातील सवादे गावातील केरू लक्ष्मण बरफ आणि गुलाब परशुराम हडळ यांना शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी पीक नुकसान भरपाई भत्त्याचे डीडी प्रदान करण्यात आले. पुढील शेती हंगामात बी बियाणे, खते, अवजारे आदींची खरेदी करण्याकरता समाधानकारक रक्कम हाती आल्यामुळे शेतकऱ्यांच्यात आनंदाचे वातावरण आहे. शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्येचे त्वरित निराकरण केल्यामुळे शेतकऱ्यांनी खावडा IVC यांच्या टीमचे आभार मानले.
तुमचा आभार सर. आमची इथं टावरसाठी जागा दिली ते आम्ही खूप त्याच्यात काय मोठ्या मोठ्या गाड्या फिरल्या, तर त्याच्यात फार मोठी आमची नुकसान झाली, कारण आम्ही त्याच्यात आता पीक घेऊ शकत पण नाही. आजूबाजूला आणि तिथे रस्ते बांधप वगैरे सगळं फोडलं. मग त्याच्यासाठी आम्ही देवास आमचा तो टावरवाला होता, त्याला आम्ही आणि भेटलो. त्यांना आम्ही काय सांगितलं, बाबा अरे आमच्यासाठी काहीतरी कर, आमची एवढी नुकसान झाली, आता आमचा पोटाचा आधार निघून गेला आमचा, जे आमचं त्याच्यावर पोट होता आमचा. त्याच्यासाठी आम्ही म्हणजे बरंच हे केलं तरी आम्हाला तो सर आम्हाला डायरेक्ट आमच्या घरी गावडी घेऊन आला आम्हाला भेटायला. देवास भाई आमचा शेठ तो आला आणि तो आम्हाला भेटला आणि त्यांनी काय सांगितलं, पोरांनो घाबरू नको, तुमच्यासाठी आम्ही मिळवून देणार, सरकारकडे आम्ही जाणार आणि तुमच्यासाठी आम्ही मिळवून देणार. आज त्यांनी आमच्यासाठी मिळवून आणि आमच्या घरी डायरेक्ट गाडी घेऊन आला तो आणि आला ना त्यांनी आम्हाला हा पीक नुकसानीचा आम्हाला त्यांनी नुकसान आम्हाला पीक मिळवून दिले. आज त्याच्यासाठी आज आम्हाला त्यांनी चेकसाठी घरी आणून आणि चेक आम्हाला दिला त्यांनी.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, विक्रमगड. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.